आताची ताजी अपडेट अशी आहे की भारतानं पाकिस्तानची एक फॉरवर्ड पोस्ट तोफखाना हल्ल्यात उडवलेली आहे. पाकव्याप्त काश्मीरातील कठुआमधली ही पोस्ट आहे. भारतानं या पोस्टचे आता उद्ध्वस्त केलेला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये निर्माण झालेला तणाव सध्या शिगेला पोहोचलाय आणि पाकिस्तान सतत जम्मू काश्मीरमधील नागरी वस्त्यांवर भ्याड हल्ले करतोय. पाकिस्तानच्या या आगळीकीला भारतही योग्य प्रत्युत्तर देतोय. मात्र भारतानं नेहमीच पाकिस्तानी लष्करी चौक्यांना आतापर्यंत जरी टाळलं असलं तरी आता पाकिस्तानी लष्करी अन्य आस्थापना यांच्यावरती सुद्धा भारतानं हल्ले सुरू केलेत. या पोस्टवरून सातत्यानं भारतावर गोळीबार सुरू होता. आपण हे दृश्य एक मधून बघतोय जिथे ही पोस्ट होती आणि तिथून सारखा भारतावर गोळीबार सुरू होता. भारतानं थेट कारवाई करत इथल्या पाकिस्तानी सैनिकांना आता कयामत जणू दाखवलेली आहे. या अशा पोस्टद्वारे भारतीयांवरती आणि सिव्हिलियन्सवरती सुद्धा, नागरी वस्त्यांवरती सुद्धा आक्रमक होत गोळीबार होत होता पाकिस्तानकडून. मात्र भारतानं वाट बघितली आणि योग्य वेळ मिळताच आता ती अख्खी पोस्टच उद्ध्वस्त केलेली आहे. पाकिस्तानची त्या ठिकाणी आता पोस्ट उरलीच नाही. आणि आता आपली दुसरी दृश्य बघूयात. अशी अनेक दृश्य आहेत, मात्र दुसऱ्या दृश्यांमध्ये सुद्धा बघूयात की भारताने कशा प्रकारे इकडे अटॅक केलेला आहे आणि पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. अशाच प्रकारच्या या पोस्टमध्ये जैश ए मोहम्मदचे सात दहशतवादी भारतानं ठार केलेत. पाकव्याप्त काश्मीरातून घुसखोरी करत असताना हे दहशतवादी बीएसएफच्या नजरेला पडले. बीएसएफनं योग्य कारवाई करत या जवानांना ठार केलंय. एकूण बारा दहशतवादी भारतात घुसखोरीच्या प्रयत्नात होते. त्यातील सात जणांना बीएसएफ जवानांनी आता संपवलेला आहे. बीएसएफचा रुद्रावतार पाहून उरलेल्या दहशतवाद्यांनी मागच्या मागे पळ काढला. आपल्या बीएसएफ जवानांनीच त्यांना संपवून टाकलेले. भारतीय लष्कराशी लढाई करायचा प्रसंग झाला नाही, बीएसएफच्या जवानांनीच त्यांना साफ केलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.